अभिनेत्री Aditi Sarangdhar हिने नुकताच दिलेल्या मुलाखतीत प्रसूत पश्चात झालेल्या डिप्रेशनबद्दल बराचसा उलगडा केला आहे. बाळंतपण झाल्यानंतर तुमची मित्रमंडळी बाळाची चौकशी करतात, पण बाळाला जन्म देणाऱ्या आईची कधी विचारपूस करत नाहीत. हा तिचा मुद्दा अनेकांना पटला आहे. आई होणे एक सोनेरी स्वप्न असते, पण त्या कठीण प्रसंगात तुम्हाला जवळच्या व्यक्तीची साथ हवी असते, नाहीतर मग तुम्ही डिप्रेशनमध्ये जाणार. हे एक ठराविक गणित अनेकांच्या बाबतीत झालेलं आहे. अशा वेळी आदितीला देखील मृत्यूच्या कवटाळणीची इच्छा झाली होती. चिडचिडेपणा, अचानक रडू कोसळणे या डिप्रेशनच्या गोष्टी वेळीच लक्षात घेतल्याने आणि त्यावर योग्य काउन्सिलिंग केल्यानंतर ती त्या डिप्रेशनमधून बाहेर पडली. ती म्हणाली, मला प्रेग्नन्सीमध्ये बिअर प्यायचे डोहाळे लागले होते. मी 9 महिने बिअरच प्यायली होती. मी या दिवसात कधीच भारतीय पद्धतीने जेवण केले नव्हते. मी याबाबत डॉक्टरांचा सल्ला घेतला होता. मी त्यांना विचारलं होतं की बिअर प्यायली नाही की मला खूप कसं तरी व्हायचं, मला खूप राग येतो. तेव्हा मग त्यांनी मला 2-2 सिप प्यायची परमिशन दिली. मग मी 9 महिने बिअरच पिऊ लागले. त्यासोबत सलाड खायचे. भात वरण असलेलं किंवा फोडणीचं काही जरी समोर आलं तर मी त्यातील एक एक मोहरी काढून टाकायची. माझ्या घरभर 100, 200, 300 मोहऱ्या पडलेल्या असायच्या. त्यामुळे भारतीय जेवण मी बंद केलं आणि सलाडसोबत बियर एवढंच घेऊ लागले. तर Aditi Sarangdharचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.